Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील सनमडी येथील त्या नराधम मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल होऊन अखेर त्यास जेरबंद करण्यात आले. त्याच्यावर जास्तीत जास्त कारवाई होण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे मत उमदी पोलीस ठाण्याचे एपीआय संदीप कांबळे यांनी व्यक्त केले आहे. सनमडी आश्रमशाळेतील मुलीच्या अत्याचार प्रकरणी तालुक्यात तीव्र पडसाद उमटले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी हा विषय लावून धरला असून दोषींवर कारवाई करण्याबाबतच्या घडामोडींना वेग आला होता. शनिवारी रात्री उशिरा पीडित मुलीचे पालक हे उमदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी आले होते. मुख्याध्यापक विनोद जगधने याच्यावर उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पुढील तपास एपीआय संदीप कांबळे स्वतः करीत आहेत.
स्टेशन हद्दीमधील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता, त्यामध्ये उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 104/25, BNS कलम 74, 75, 351(2), पोक्सो कायदा कलम 8, 10, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्यापक हाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणेकामी माननीय विशेष पोक्सो न्यायालय सांगली येथे आता हजर करीत आहोत. तसेच माझे इतरही पालकांना आव्हान आहे की कोणाच्या पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उमदी पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधावा.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.